पद्धतीचं वक्तव्य राऊतांनी केलेलं आहे. मोदींनी सत्तेवर आल्यानंतर शहांवर असलेले जे आरोप होते ते हटवले गेले.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बोला, ते काहीही निरर्थक ते बोलत असतात, वाटेल तशी वायफाट बडबड करत असतात, काही बोलतात ते सकाळपासून, त्यांच्या जिभेला काही हाडच लागलेलं नाहीये. त्यामुळे मला वाटतं त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं हे काही मला योग्य वाटत नाही.
त्याच्यावरून आता संजय राऊत यांनी टीका केलेली आहे की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार, नटसम्राट यांनी नाटक चांगलं करतात, नाटकात जावं असं.
आता नटसम्राट कोण आहे राज्यामध्ये या सगळ्या लोकांना माहित आहे. आता नटसम्राट कोण आहे राज्यामध्ये या सगळ्या लोकांना माहित आहे. कॉमेडी कोण करतं हे सर्वांना माहित आहे. नकलाकार कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. नकलाकार कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून राऊतांनी याबाबत बोलले, लोक त्यांना चांगले ओळखून आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचं काम रोज करत राहावं सकाळ झाली.